राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान होण्याची स्वप्न पडत असल्याचा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshawardhan sakpal यांनी केलाय. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं नरेंद्र मोदींचा राजीनामा घेण्याचे संकेत दिलेत असंही harshawardhan sakpal म्हणाले. सपकाळांच्या याच दाव्यावरती भाजपकडून आता जोरदार पलटवार करण्यात आलाय. पाहुयात नेमकं काय म्हणाले भाजप.
देवेंद्र फडणवीसांचं घर कुठे आहे? नागपूरला आहे. त्यांची पाळंमुळं कुठे जास्ती आहे, त्यांना कुठलं हवामान जास्ती भावलेलं आहे, तर ते रेशीमबागकडून येणारं जे वारं आहे हे त्यांच्या कानावर त्यांच्याजवळ लवकर येतं. त्यामुळे तिथून त्यांना असे काही संकेत आलेले आहेत की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर आम्ही यांचा राजीनामा नरेंद्र मोदींचा घेणार. आणि त्यांचा बोलतानातला जो आविर्भाव आहे हा सगळा बघितल्यानंतर आता त्यांना रात्रीच नाही तर दिवसा देखील पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागलेली आहेत.
अहो हर्षवर्धनजी, तुम्हाला अजून काँग्रेस कळलेली नाही. संपूर्ण काँग्रेस आधी समजून घ्या, मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीवर टीका करा. काँग्रेसमध्ये तुम्हाला कुणी विचारत नाही, त्यामुळं प्रसिद्धीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवाभाऊ यांच्यावर टीका करू नका. मुंबईला आणि महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम तुमचं सरकार असताना झालं होतं. भारतीय जनता पार्टी सर्वांना सोबत घेऊन पुढे जाते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.